नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता आलेले आहे नवरात्री आणि नवरात्रीला 9 कलरच्या 9 साड्या. तर त्यासाठी सर्व आम्ही ग्रुप करून गेलेलो आहे. ज्या कलरची साडी नाही त्या कलरच्या साड्या आणण्यासाठी. तर आम्ही आमच्या इथं चित्रा टाकी आहे तिकडे गेलतो, तिथं बऱ्यापैकी साड्या भेटतात. तर कुणाला कोणता कलर नाही ते चाललेलं आहे बघायचं. आणि छान आहेत साड्या, पण किंमत जास्त आहे त्याची. तर आम्ही 5 जणी आहे, आमच्या बिल्डिंगमधल्या तिघी आणि साईडच्या बिल्डिंगमधली एक आणि दुसरे गल्लीतील एक, असं 5 जणी आलेलो आहे आम्ही मैत्रिणी. तर बघा या साड्या छान आहेत, पण प्राईस भरपूर सांगितलेली आहे, 2000च्या वर आहे याची किंमत. तर कुणाला ग्रे कलर पाहिजे होता, कुणाला पांढरा कलर पाहिजे होता. तर दोघींना ग्रे कलरची साडी पाहिजे होती आणि मोरपंखी कलरच्या, आणि एक जणीला लाल कलरची, एकीला पांढऱ्या कलरची. मला पण पांढरीच पाहिजे होती, मला पण काही पसंत पडलेली नाही, त्यामुळे मी नाही घेतली. तर छोटंसं दुकान आहे पण साड्या छान आहेत. तर आम्ही पहिल्यासारखं ह्या दुकानात येत होतो, आता बरंच वर्ष आलो नाही म्हणून म्हटलं ह्या दुकानात जाऊन बघूया. तर साड्या छान आहेत बघा, मस्त आहे, सुंदर, फक्त प्राईस जास्त आहे. तर बघूया आता कोण कुठल्या साड्या घेते. बघा ह्या तिघींनी 3 काढलेत, ज्याला ज्याला पसंत पडले त्यांनी आपल्या आपल्या हातात उचलून घेतलेले आहे बघा. तर नवरात्रीतला पहिला कलर पांढरा आहे आणि यांना मोरपंखी कलर पाहिजे, या दोघींना, सुनीता आणि सोनालीला मोरपंखी कलर पाहिजे. आणि इथं मुलींचं चाललेले आहे एन्जॉय करायचं. बाहेर खूप ऊन आहे. तर भरपूर कलर आहेत आणि छान आहे साड्या बघा. आणि रेड कलरची सीमाला पसंत पडलेली आहे. बॉक्स उघडल्या उघडल्या मस्त साडी वाटली, भारी आहे. आणि नवरात्रीत रेड कलर पण आहे म्हणून सीमाला रेड कलर पसंत केलेला आहे. आणि या दोघींना मोरपंखी आणि एक जणीने पांढरा कलर, अशा चौघींनी 4 साड्या पसंत केलेत. तर ही पांढरी पण छान आहे, पण जास्त वर्क आहे त्याला. आणि सीमानं पसंत केलेली पण साडी छान आहे.
हाय मित्रांनो, ही बघा आमची श्रेया साक्षी. हाय का हाय. तर आम्ही आलोय साडीच्या दुकानात. तर ही बघा समजा साड्याच आहे. आम्ही रस्त्यावर व्हिडिओ काढलेला बघतोय आपण. तर चला मी आत दाखवते तुम्हाला. आत पण तसंच आहे. तर बघा आत समजा साड्या बघतोय.
तर आम्ही साडीच्या दुकानात आलोय आणि तर तुम्ही बघा, समधी समधी तर साड्याच आहेत आणि ह्यांना साड्या बघायच्या आहेत, त्यामुळं आमचा पण ड्रेसचं चालू आहे. तर आम्ही फ्रेंड्स आलेलो आहेत, तर तुम्हाला मी दाखवते. तर बघा तुम्ही, मी फ्रेंड्स दाखवते तुम्हाला. तर बघा, पुढं पण दुकान आहे. खूप ऊन आलेलं आहे आणि इथं मी
छान दिसते उंची तो कधी.
समधी बसले ती.
ती ठेवले तिकडं, ती ती तिकडं.
बघा, त्या बाबांनी पांढरी काढलेली आहे. आता नवरात्राच्या कलरसाठी समधी साड्या घ्यायला लागले ते. पांढरा कलर घेते ते, बघा.
पदरालाच फक्त असणार आहे, नाही ते फक्त पदराला. काय किंमत?
बघा, तर बघा, पांढरी साडी छान आहे. ही पण पांढरीच आहे.
250 रुपयाची ती साडी असेल. हा, 250 रुपयाची साडी असेल ती.
बघा.
घ्या पण तर
तर मला मला ही साडी खूप छान वाटत आहे. खूप छान आहे, फ्रेश कलर आहे. आणि इथं बघा, गर्ल्सचे कपडे वर अडकवलेले आहेत सेम. इथं बघा, माझे फ्रेंड्स इथं आहेत, दोघेजण खेळते ती. हाय. आणि बाहेर पण साड्या अडकवलेल्या आहेत, छान आहेत वर पण साड्या. आणि इथं मोठ्या मुलींचा ड्रेस आहे. तर उन्हामुळे तुम्हाला काही दिसत नसेल.
1800 म्हटल्यानंतर कमी करायचं.
बघा, इथं ह्यांच्या साड्या चालू आहेत.
बघा, ती एकाच तर बिल टाकून बघा, मग त्या बेतान परवडले तर घेऊया.
तर हे चाललेले आहेत आता, चाललेले आहेत आता बिल्डिंग करायला. तर ह्यांचं चाललेलं आहे बिल्डिंगसाठी, बिल करत आहे. तर चला, बिल केल्यानंतर आता कोणत्या साड्या घेतात तुम्हाला दाखवते. आणि बघा, ह्यांचं फिक्स आहे.
तर अशा प्रकारे इथं बघा, त्या दुकानात आम्ही साड्या पसंत केल्या, घेतल्या आणि दुसऱ्या दुकानात पण बघायला आलेलो आहे, का तर दोन दोन साड्या घ्यायच्या आहेत सगळ्यांना. तर इथे सगळं जगमगा होतं. आम्ही चित्रा टाकीकून परत त्यानंतर टाउनात आलो ARSमध्ये. तर हे भरपूर मोठं दुकान आहे, पण साड्या एवढ्या खास नाहीत. इथल्या मॉडेल आहे, तमिळनाडू मॉडेल इथे सर्व आहे.
त्यामुळं आपणाला काही पसंत पडत नाही तिथे इकडचं मॉडेल. आम्ही फक्त बघितलं. आणि इथं बघा छान असं डेकोरेशन केलेलं आहे, का तर आता नवरात्री आलेलं आहे आणि मस्त सजावट केलेली आहे. त्यानंतर आम्ही खूप दमलेलो आणि ऊन पण बाहेर भरपूर होतं, म्हणून म्हटलं आईस्क्रीम खाऊया. आणि मुलींना पण भूक लागलेली, तर दोघींनी पाणीपुरी आणि एकीने पावभाजी खाल्ली आणि आम्ही आईस्क्रीम खाल्लं. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि चॅनलवर कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. तर या सर्वांनी आईस्क्रीम खायला, बाहेर खूप ऊन आहे, तर मस्त गार आहे आईस्क्रीम. मला तर थंडगार काहीतरी प्यायची इच्छा होती, पण सर्वांनी आईस्क्रीम घेतल्यामुळे मी पण आईस्क्रीम घेतलं. तर या सगळ्यांनी आईस्क्रीम खायला. तर तिकडं बघा त्यांचं चाललं खायचा कार्यक्रम आणि इकडं आमचा आईस्क्रीम खाण्याचा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.